नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. देवीदास नामदेव बर्डे.
शेतकरीत का व्यापारी आहेत?
चेअरमन.
दूध डेअरी चेअरमन आहेत. वा वा वा. तुमचं नाव काय?
अभिजित बाळू shinde.
शेतकरीत का व्यापारी आहेत?
व्यापारी.
बरं, काय विकायला आणलं आज?
गाया.
किती गाय विकायला आणल्यात?
2-3 आहेत.
ही 2-3 आहेत.
हा.
ही वेलेली दिसते.
हा.
किती दिवस झाले वेलेली?
5 दिवस झाले.
खाली काय येला?
कालवडे.
कालवडे. अरे वा. किती सध्या दूध चालू येला?
पण निघते
15 लिटर. किती वेळ येताची ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या येताची. किती दिवस? 4-5 दिवस झाले खाली झाले. काय सांगता याची किंमत?
तिची 65.
बुंडी दिसते. बर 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 बर. 65,000. काय कमी जास्त करताल की गॅस टाइम?
करू की.
हा.
हा.
मग
इतकं फुकट झालंय काय?
दाताला कशी आहे? सहा दात आहे, जुळी आली पूर्णपणे. बरं, दुसरी कोणची? या की इकडं. शिंगटी का? शिंगटी दिसते. बरं, ही किती दिवस टायमिंग गेला?
हिला 15 दिवस.
15 दिवस टायमिंग आहे.
हा.
काय सांगता याची किंमत?
हिची 60.
60,000.
हा.
काय कमी जास्त करा शेतकऱ्यांना, लय महाग व्हायला लागले.
होईल होईल.
हा.
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा की.
9373137725.
बरं, धन्यवाद. हा.